लोकसभेच्या निकालानंतर आता राज्यात राजकीय भूकंपाची चिन्ह असून पहिला भूकंप हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याची चिन्ह आहेत. बारामतीमधून सुप्रिया सुळे निवडून आल्यानंतर त्यांच्या अभिनंदनाच्या निमित्ताने अजित पवारांच्या दहा आमदारांनी त्यांना शुभेच्छा संदेश पाठवला आहे. हे दहा आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. अजित पवारांच्या नाराज आमदारांनी सुप्रिया सुळेंना संदेश पाठवलाय. आमदारांनी अभिनंदनपर संदेश करत सुप्रिया सुळेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. यामुळे अजित पवारांचे नाराज आमदार परतीच्या वाटेवर आहेत का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. किमान दहा आमदारांनी परतीसाठी पवार गटाच्या नेत्यांशी संपर्क साधल्याचं समजतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी देखील अजित पवारांच्या समर्थक आमदारांबाबत एक वक्तव्य केलं होतं. सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे काही आमदारांना घेऊन भाजपमध्ये जातील असा दावा त्यांनी केला होता. तर ज्या आमदारांनी आतापर्यंत शरद पवारांवर टीका केली नाही त्यांच्यासाठी परतीचे दरवाजे उघडे असतील असंही ते म्हणाले होते. एकीकडे अजित पवार एनडीएच्या बैठकीला गैरहजर राहिल्याने ते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे अजित पवारांच्या नाराज आमदारांनी सुप्रिया सुळेंना संपर्क केल्याची बातमी आहे. महायुतीच्या जास्त जागा निवडून येतील असा विश्वास असताना त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही आणि महाविकास आघाडीने बाजी मारली. त्यानंतर अजित पवार गटाच्या आमदारांमध्येही चलबिचल पाहायला मिळते आहे.